जयकुमार गोरे यांच्याकडे सोलापूर, संजय शिरसाट यांच्याकडे छत्रपती संभाजीनगर, नितेश राणेंकडे सिंधुदुर्ग, नरहरी झिरवाळ यांच्याकडे हिंगोली, मकरंद जाधव बुलढाण्याचे पालकमंत्री असतील, बाबासाहेब पाटील गोंदियाचे पालकमंत्री झालेत. पालकमंत्रीपदाच्या यादीमधून एक महत्त्वाचं नाव कट झालेलं आहे. बीडमधून धनंजय मुंडेंचा पत्ता कट झालाय. धनंजय मुंडेंना यादीमधून वगळण्यात आलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. गेल्या वेळी धनंजय मुंडे यांच्याकडे बीडचं पालकमंत्रीपद होतं. बीडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडेच राहिले, मात्र धनंजय मुंडे यांना डच्चू मिळालेला असून बीडचे पालकमंत्री हे आता अजित पवार असणार आहेत. पालकमंत्रीपदाचं यादी जाहीर झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी यासंदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे. बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि खूप खूप स्वागत असं ट्विट धनंजय मुंडे यांनी केलंय. तर आदरणीय दादांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्याच्या विकासाला पुणे जिल्ह्याप्रमाणे अधिकची गती आणि चालना मिळेल असा मला विश्वास आहे. बीड जिल्ह्यातील सध्या बदललेली राजकीय आणि सामाजिक स्थिती पाहता उपमुख्यमंत्री महोदय यांना मी स्वतः बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार दादांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलं याचा मला आनंद वाटतो असं धनंजय मुंडे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय.